सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. श्रीगोंदा तालुक्यातील कोळगाव शिवारात नहेरमळा येथे आठ महिन्याच्या बालकाला विहिरीत टाकून हत्या केल्याची धक्कादायक घटना सत्तावीस नोव्हेंबर रोजी घडली आहे. बेलवंडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत अवघ्या एक तासात या गुन्ह्याचा उलगडा करत आरोपी सोनाली योगेश दळवी हिला ताब्यात घेतलाय. आरोपीला न्यायालयात हजर केलं असता पाच दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. राहता बाजार समिती शनिवारी कांद्याला दोन हजार रुपये भाव मिळाला. शनिवारी कांद्याला पाच हजार दोनशे छप्पन्न गोण्यांची आवक झाली. कांदा नंबर एक ला एक हजार पाचशे रुपये ते दोन हजार रुपये भाव मिळाला. कांदा नंबर दोन ला एक हजार ते एक हजार चारशे पन्नास रुपये भाव मिळाला. कांदा नंबर तीन ला पाचशे ते साडेनऊशे रुपये भाव मिळाला. गोल्डी कांद्याला पाचशे रुपये ते हजार रुपये भाव मिळाला. जोड कांद्याला दोनशे रुपये ते तीनशे रुपये भाव मिळाला. श्रीरामपूर तालुक्यातील अशोकनगर फाटा परिसरात रेल्वे बोगदा अठ्ठेचाळीस चौकीजवळ जळालेल्या अवस्थेत अज्ञात तरुणाचा मृतदेह आढळून आला. परिसरातील नागरिकांनी भुयारी पुलाजवळून ये जा करत असताना भटके कुत्रे काहीतरी तोडत असल्याचं स्थानिक नागरिकांना आढळून आलं. त्यानंतर नागरिकांनी पोलीस निरीक्षक नितीन देशमुख व पोलीस उपनिरीक्षक दादाभाई मगरे यांना घटनेची माहिती दिली. यावरून पोलीस नाईक किरण टेकाळे यांनी घटनास्थळी धाव घेतली. राहुरी तालुक्यासह परिसरात दहशत माजवणाऱ्या आणि स्त्रिया मुलींच्या अनैतिक व्यापारात सक्रिय असलेल्या गुन्हेगारी टोळीवर जिल्हा पोलिसांनी निर्णायक घाव घालत सहा महिन्यांसाठी हद्दपारीची कारवाई केली आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ गार्गे यांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न चे कलम पंचावन्न अन्वये आदेश जारी केले असून यामुळे राहुरी परिसरात नागरिकांमध्ये निर्माण झालेल्या भीतीचे वातावरण कमी होण्यास मदत होणार आहे. श्रीरामपूर शहरातील मोरगे वस्ती परिसरात साई श्रद्धा कॉलनी येथे ओरिएंटल एज्युकेशन कंपनीचे प्रशासकीय अधिकारी सागर जावळे यांच्या घराजवळ एकाच वेळी तीन बिबट्यांनी फेरफटका मारला. काल शनिवारी पहाटे दोन वाजून पाच मिनिटांनी हे बिबटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्याचं व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने या भागात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. जिल्ह्यातील अकरा नगर परिषद व एक नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीचे काउंटडाऊन सुरू झालं असून मंगळवारी मतदान आणि बुधवारी मतमोजणी प्रक्रिया पार पडणार आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस दलाने कायदा व सुव्यवस्थेच्या अबाधित राखण्यासाठी कडेकोट सुरक्षा व्यवस्था उभारली असून तब्बल अडीच हजाराहून अधिक पोलीस व होमगार्डचा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. पोलीस अधीक्षक सोमनाथ गार्गे यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण यंत्रणा सज्ज झाली आहे. अहिल्यानगर तालुक्यात बिबट्याचा मानवी क्षेत्रातील वाढता वावर तसेच शेतकऱ्यांच्या पशुधनाच्या होणाऱ्या शिकारी दिवसेंदिवस वाढत चालल्यात. तालुक्यात मानव बिबट संघर्षात होत असलेली वाढ पाहता वन विभागातर्फे युद्ध पातळीवर बिबट्यांच्या बंदोबस्तासाठी प्रयत्न सुरू आहेत. गावोगावी जनजागृती, शाळा महाविद्यालयांमध्ये मार्गदर्शन शिबिर तसेच बिबट्यांना जेरबंद करण्यासाठी पिंजरे बसवण्यात आल्यात. ड्रोनच्या साहाय्याने बिबट्यांचा शोध घेतला जातोय. वन विभागाला विविध गावांमधून तरुण ग्रामस्थांचे सहकार्य मिळताना पाहावयास मिळत आहे. सायबर पोलिसांनी गहाळ झालेले व चोरीस गेलेले मोबाईल्स हार्डसेट्स शोधून मोहिमेत मोठं यश मिळवलंय. राजूर परिसरात अनेक कंपन्यांचे विविध भागातील तब्बल छप्पन्न मोबाईल हार्डसेट्स हस्तगत केले आहेत. त्यांची एकूण किंमत तेरा लाख सतरा हजार रुपये आहे. मोबाईल्स इतर राज्यासह महाराष्ट्रातील पुणे, मुंबई, नाशिक, अहिल्यानगर, येवला, घोटी आदी ठिकाणाहून शोधण्यात यश आलंय. सीईआयआरच्या माध्यमातून पोलीस कॉन्स्टेबल उषा मुठे यांनी केलेली ही यशस्वी कामगिरी मोबाईल मालकांसाठी समाधानाची बाब ठरली आहे. जिल्ह्यातील घटते लिंग गुणोत्तर राखण्यासाठी सोनोग्राफी व गर्भपात केंद्राची अचानक तपासणी, संशयित प्रकरणाची चौकशी व जन्ममृत्यू नोंदी वेळेत करण्याच्या कडक सूचना जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशा यांनी दिल्या आहेत. कोणत्याही केंद्राकडून नियमांचं उल्लंघन झाल्यास कठोर कारवाई करा असे आदेश त्यांनी दिले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित एच पी व्ही लसीकरण, लिंग गुणोत्तर, गर्भलिंग तपास, प्रतिबंधक कायदा, जन्म मृत्यू नोंद, क्षयरोग नियंत्रण व राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या आढावा बैठकीत जिल्हाधिकाऱ्यांनी सूचना केल्या. स्थानिक गुन्हे शाखेने अवैध गुटखा व तंबाखू विक्रीवर कारवाई करत दोघांना अटक केलाय. पाच हजार सहाशे तेरा रुपयांचा साठा सत्तावीस नोव्हेंबर रोजी जप्त करण्यात आलाय. प्रदीप मोहन लोखंडे व अशोक बाबासाहेब शिंदे या दोघांविरुद्ध गुन्हा नोंदविण्यात आलाय. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.